नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Fishing point kokan या यूट्यूब चॅनलवरती. रात्रीचे 1:30 वाजले आहेत आणि आता आपण जात आहोत मासे पकडायला. तर चला बघूया काय गावतात मासे ते. भरपूर अंधार आहे, काही समजत नाही आहे. पूर्ण पाणी खाली गेलं आहे, बहुतेक जाळ सुक्यावरतीच असेल. आलो आपण जाळ्याजवळ. एक बोयर आहे. काहीच दिसत नाही आहे. इथे काहीतरी आहे, बघूया. हा मेच आहे, छोटा आहे. हा मासा कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ही पाहू शकता चिंबोरा, एकच डेंगा आहे, बांधली आहे मी त्याला. बघा किती मस्ती करतोय. माझ्या अंदाजे 600 ग्रॅमपर्यंत होईल. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. दोन्ही डेंगे असते तर वेट वाढला असतं त्याचा. एकच डेंगा आहे त्यामुळे रेट पण कमी येणार.
या खेकड्यांना व्यवस्थित ठेवावं लागतं चिंबोऱ्यांना. बघू शकता तुम्ही, ती व्यवस्थित आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.